नमस्कार, आज आपण इयत्ता चौथीमधील गणित विषय पाहत आहोत. त्यामधील लगतची मागची संख्या व लगतची पुढची संख्या लिहा हे आज पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण लगतची मागची संख्या हा कॉलम पूर्ण करूया. तर संख्या काय आहे? दोन हजार नऊशे नव्याण्णव. या संख्येची लगतची मागची संख्या आपल्याला लिहायची आहे. तर अगोदर काय करायचं पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि हे दहामधलं आपण फक्त शून्य घेतोय, कारण फक्त आपण एकक स्थानचा विचार करणार आहोत. आता संख्या काय आहे? दोन हजार नऊशे नव्याण्णव. तर या संख्येमधील फक्त एकक स्थानचा अंक अगोदर पाहायचा. एकक स्थानचा अंक काय आहे? नऊ. तर नऊच्या मागची संख्या आपण बघायची. नऊच्या लगतची पाठीमागची संख्या काय आहे? आठ. मग आपण काय करायचं की एकक स्थानचा फक्त हा एकच अंक बदलायचा, म्हणजे आपल्याला लगतची मागची संख्या मिळेल. पहा किती सोपं आहे. तर काय लिहायचं? दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. हे आठ आपण इथं लिहिलेलं आहे, या नऊच्या ठिकाणी आठ लिहिलेलं आहे. संख्या काय आहे पहा, तीन हजार आठशे. तर तीन हजार आठशेच्या लगतची मागची संख्या जर लिहायची असेल तर या संख्येमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या संख्या बदलायला लागतील? इथं एकक, दशक आणि शतक या तिन्ही जागच्या संख्या आपल्याला बदलायला लागतील. या शून्याच्या पाठीमागं काय आहे? नऊ. इथं आपण लिहिलं नऊ. या शून्याच्या पाठीमागं काय येणार आहे? परत नऊ. आणि या आठच्या पाठीमागं काय आहे? सात. आणि हे तीन आहे असं लिहायचं. मग तीन हजार सातशे नव्याण्णव. आता बघा सात हजार सातशे अठ्ठ्याण्णव. आता इथं फक्त एकक स्थानची संख्या आपल्याला बदलायला लागणार आहे लगतची मागची संख्या घेण्यासाठी. तर आठ नंतर पाठीमागची संख्या काय येते? सात. मग काय होणार आपली संख्या? सात हजार सातशे सत्त्याण्णव. तर ही संख्या कशी बदलत जाते पाहूया आपण. ह्या शून्याच्या पाठीमागं काय आले? हे नऊ. या शून्याच्या पाठीमागं आले नऊ. आणि या ठिकाणी आपण या दहाचा विचार करायचा. दहाच्या पाठीमागं काय आले? नऊ. नऊशे नव्याण्णव. नऊशे नव्याण्णवमध्ये अधिक एक केल्यानंतर पुढची संख्या आपल्याला काय मिळते? एक हजार. मग एकने ती संख्या कमी असते, जेव्हा आपण मागची संख्या लिहितो तेव्हा ती आहे त्या संख्येपेक्षा एकने कमी असते. आता ही पहा तीन हजार चारशे एकोणसाठ, तर इथं फक्त एकक स्थानचाच अंक बदलायचा आहे. नऊच्या ठिकाणी नऊच्या पाठीमागची संख्या काय आहे? आठ. तर इथं काय येणार? नऊच्या ठिकाणी आठ लिहायचं आणि आहे ही संख्या अशीच लिहायची आहे. मग काय आली संख्या? तीन हजार चारशे अठ्ठावन्न. पाच हजार नऊ या संख्येतील फक्त एकक स्थानचा एकच अंक बदलेल लगतची पाठीमागची संख्या लिहायची असेल तर. मग काय येणार? पाच हजार आठ. नऊच्या पाठीमागे कोणती संख्या आहे? आठ. मग बघा पाच हजार आठ. आता आपण काय पाहायचं आहे? लगतची पुढची संख्या. तर लगतची पुढची संख्या आहे या संख्येपेक्षा एकने जास्त असते. मग आता पहा दोन हजार नऊशे नव्याण्णवमध्ये अधिक एक केल्यानंतर कोणती संख्या येईल? तर तीन हजार. तीन हजार आठशे अधिक एक केल्यानंतर किती येईल? तीन हजार आठशे एक. तर इथं पहा या संख्येमध्ये अधिक एक केल्यानंतर किती येईल? सात हजार सातशे नव्याण्णव. सात हजार सातशे नव्याण्णव. आता एक हजार, एक हजारच्या लगतची पुढची संख्या कोणती येणार आहे? एक हजार एक. तीन हजार चारशे एकोणसाठ या संख्येमध्ये अधिक एक केल्यानंतर आपल्याला लगतची पुढची संख्या मिळणार आहे. तर काय येईल? तीन हजार चारशे साठ. पाच हजार नऊ या संख्येची लगतची पुढची संख्या आपल्याला हवी असेल तर त्यामध्ये आपण अधिक एक केल्यानंतर काय येईल पहा, पाच हजार दहा. सॉरी, खालील सारणी पूर्ण करा. लहान संख्या आणि मोठी संख्या कोणती आहे ते आपल्याला लिहायचं आहे. तर दोन हजार एकशे तेवीस आणि दुसरी संख्या एक हजार नऊशे अडुसष्ट, यामध्ये मोठी संख्या आहे दोन हजार एकशे तेवीस आणि लहान संख्या आहे एक हजार नऊशे अडुसष्ट. तर आपण लिहूया लहान संख्या अगोदर.
एक हजार नऊशे अडुसष्ट. मोठी संख्या काय आहे? दोन हजार एकशे तेवीस. आता या संख्येमध्ये दोन हजार तीनशे बेचाळीस, दोन हजार चारशे बत्तीस. आता इथं संख्या आपल्याला लहान आणि मोठी कोणती हे शोधत असताना आपला गोंधळ उडतोय की संख्या तर आपल्याला समानच दिसते, दोन हजार दोन हजार. मग आपण काय करायचं, सुरुवातीला हजार स्थान पाहायचं. हजाराचं स्थान कोणतं आहे? दोन हजार दोन हजार हे समान आहे. त्यानंतर त्याच्या पुढची संख्या म्हणजे शतक स्थान, हे शतक स्थान आहे, हे हे शतक स्थान आहे. या संख्या पाहायच्या, यामध्ये कोणतं मोठं आहे आणि छोटं आहे यावरून आपण ठरवायचं. पहा, इथं तीन आहे शतक स्थानी आणि इथं चार आहे, तर चार ही संख्या मोठी आहे तीनपेक्षा, म्हणून ही संख्या झाली मोठी आणि ही संख्या झाली लहान, दोन हजार तीनशे बेचाळीस. आणि ही संख्या झाली मोठी दोन हजार चारशे बत्तीस. इथं पण आपल्याला संख्या समानच वाटते, इथं पण आपला गोंधळ उडतोय की कोणती संख्या मोठी आहे आणि कोणती संख्या लहान आहे. तर आपण काय करायचं की सुरुवातीपासून संख्या म्हणजे हजार एककाकडून बघायचं नाही, हा इकडच्या हजाराच्या स्थानाकडून आपण चेक करत जायचं. इ-, इथे नऊ आहे, इथे नऊ आहे, समान आहे. आता पुढची शतक स्थान, इथं शतक पाच आहे, शतक पाच आहे, संख्या समान आहे. इथं चार आहे, इथं चार आहे, संख्या समान आहे. आता एकक स्थानचं पहा, दोन आणि नऊ, मग दोन पेक्षा नऊ ही संख्या मोठी आहे, म्हणून ही संख्या मोठी आणि ही संख्या लहान. नऊ हजार पाचशे बेचाळीस ही संख्या लहान झाली आणि मोठी संख्या काय झाली? नऊ हजार पाचशे एकोणपन्नास. तर इथं पहा नऊ हजार नऊशे नव्याण्णव आणि नऊशे नव्याण्णव, इथं काही आपला गोंधळ होत नाहीये, आपल्याला पटकन लक्षात. लहान संख्या आहे नऊशे नव्याण्णव, मोठी संख्या आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव. आता इथे लहान संख्या आहे सहा हजार सत्तर आणि मोठी संख्या आहे आठ हजार एकोणऐंशी. इथे लहान संख्या आहे पाच हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर, मोठी संख्या आहे सात हजार पाचशे एकोणचाळीस.